आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हळद आणि अद्रक या पिकांविषयी माहिती बघणार आहोत. त्यामुळं हळद उत्पादक शेतकरी असाल किंवा अद्रक उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगेने. आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहा लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, असा तुमचा सपोर्ट एका शेतकरी मित्राला असू द्या. मागच्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना आपण हळद असेल किंवा अद्रक असेल या पिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक हे देत असतो. आ, यावर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात हळद आणि अद्रक या पिकांची लागवड झालेली आहे, कारण मागच्या वर्षी भाव चांगले असल्यामुळं नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा यावर्षी हळद आणि अद्रक लागवडीकडे खूप मोठ्या प्रमाणात कल वाढवलेला आहे. अशा परिस्थितीत हळद लावून आता हळद उगवणीच्या अवस्थेत आहे. काही काही शेतकऱ्यांची अद्रक ही उगवणीच्या अवस्थेत आहे. बघू शकता आपल्या शेतामधली हळद सुद्धा आता कुठं कुठं आपल्याला दिसत आहे, कारण आमच्या भागामध्ये पाऊस हा थोडा लेट होता, त्यामुळं आपली जी हळद आहे ती आता थोड्या थोड्या प्रमाणात उगवत आहे. अशा परिस्थितीत आपण कुठल्या प्रकारचं टॉनिक दिलं पाहिजे, कारण आपण वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक हे वेगवेगळ्या स्थितीनुसार हे पिकाला देत असतो. त्यामध्ये पहिलं टॉनिक मी तुम्हाला जे घरपोच देत असतो, हे टॉनिक तुम्ही घरबसल्या सुद्धा मागवू शकता. याचे फायदे काय आहेत, मागवायचं कसं, सगळं सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप करून बघून का पूर्ण व्हिडिओ बघा. आता मी तुम्हाला याची माहिती सांगतो. हे रूट मोर नावाचं टॉनिक आहे मित्रांनो. जर तुमची हळद असेल किंवा अद्रक असेल अशा पद्धतीमध्ये जर उगवून येत असेल, आता उगवण होत असेल किंवा दोन दोन पानावर आली असेल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं टॉनिक म्हणजे रूटमोर. या रूटमोरचे फायदे काय काय असतात तेही तुम्हाला अगोदर सांगतो. आता बघून घ्या, या रूटमोरमध्ये आपल्याला घटक काय मिळतात ते सर्वप्रथम तुम्हाला सांगतोय, कारण आपण मागच्या आठ वर्षापासून क्वालिटीवर काम करतो, क्वांटिटीवर नाही. पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आहे ह्युमिक ॲसिड. मित्रांनो, ह्युमिक ॲसिड ऐंशी टक्के याच्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे. ह्युमिक ॲसिडचं कार्य काय असतं? ह्युमिक ॲसिडचं कार्य पहिली गोष्ट म्हणजे पांढऱ्या मुळ्यांच्या संख्येत वाढ करणं, तेही तुम्हाला समोर समजवणार आहे. फुलविक म्हणजे याच्यामध्ये दुसरी गो गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फुलविक ॲड करण्यात आलेलं आहे आठ पर्सेंट. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये पोटॅशियम पण आहे दहा टक्के. तीस चौथी गोष्ट म्हणजे ज्यात सीवीड एक्स्ट्रॅक्ट नावाचा जो घटक आहे तो पण याच्यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे दोन पर्सेंट. सीवीड काय करतं, आपल्या पिकाला काळोखी आणण्याचं काम करतं. सर्वात महत्त्वाचं कंटेंट म्हणजे याच्यामध्ये आहे ह्युमिक ॲसिड. मित्रांनो, ह्युमिक ॲसिडमुळं काय होतं की पांढऱ्या मुळ्यांच्या संख्येत वाढ करते. आपली हळद असेल किंवा अद्रक असेल, हे जे पिकं आहेत मित्रांनो, हे खादाड पिकं आहेत. यांना तुम्ही जितकं खाऊ घालसाल तितकं ते तुम्हाला समोर भविष्यामध्ये उत्पन्न देणार आहेत. आता आपल्या जमिनीमध्ये पहिलेच खतं खूप भरपूर सारे पडलेले असतात, म्हणजे आपण शेणखत देतो किंवा गांडूळ खत असेल किंवा आपण बेसल डोसमध्ये हे सिंगल सुपर फॉस्फेट किंवा युरिया हे पण जे खतं देतो ते खतं जमिनीतून उचलण्यासाठी पिकाला लागते ती पांढरी मुळी. जसं की एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगेन, जर आपल्यासमोर जर काजू बदाम आणून ठेवले आणि आपल्या तोंडामध्ये जर दात नसतील तर ते आपण खाऊ शकत नाही. तसं जर पिकाला पांढरी मुळी नसेल तर पीक जे आपण खतं टाकलेले आहेत ते खतं उचलू शकत नाही. त्याच्यासाठी पिकाची पांढरी मुळी वाढवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी द्यायचं असतं हे रूटमोर.
तर मित्रांनो आता एक याचा एक प्रयोग मी तुम्हाला दाखवतोय. आता बघू शकता एक रूटमोरचं पाकिट मी अगोदरच फोडून ठेवलंय, व्हिडिओ मोठा न व्हावा म्हणून. एक चिमूटभर मी याच्यामधलं रूटमोर घेतलं, बघू शकता इतकंच. आणि इथं घेतलंय मी तीन लिटरची एक भरणी घेतलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की याच्यामध्ये पॉवर किती आहे. आता नॉर्मल आपण जे आणतो ह्युमिक ॲसिड मार्केटमधून ते एकदम लो क्वालिटीचे असतात, कमी पैशात मिळतात. पण हे बघू शकता याची पॉवर मी तुम्हाला दाखवतोय, जवळ घ्या. आता बघू शकता तुम्ही मी चिमूटभर टाकलंय. आता हे पाण्यामध्ये कशा प्रकारे डिझॉल्व्ह होते बघा. याला हलवण्याची किंवा कशाचीही गरज नाही. आपण याला ड्रीपमधून देऊ शकतो, खतात मिक्स करून देऊ शकतो किंवा पाटपाण्यातून देऊ शकतो. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल तसं तुम्ही याला आपल्या पिकासाठी देऊ शकता. आता बघू शकता खाली ऑटोमॅटिक तुम्हाला जर हे न हलवता पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होताना दिसेल. कारण आपण जर लोकल आणलं तर लोकलचं काय होतं की जे लोकल आपलं ह्युमिक असतं ते पंपामध्ये चिटकतं, ड्रीप खराब करतं, असे वेगवेगळे आपल्याला त्याचे नुकसान होतात. तर हे बघू शकता ऑटोमॅटिक पूर्णच्या पूर्ण तीन लिटरची भरणी मी एक चिमूटभर टाकले तर अशा पद्धतीने हे काळं होतं आणि आणखी आता पूर्णच्या पूर्ण पसरत आहे. बघू शकता तुम्ही एकदम जबरदस्त. याची किंमत सांगून घेतोय, मागवायचं कसं तेही सांगून घेतोय. हे जे एक किलोचं पाकिट आहे मित्रांनो याची किंमत असते आठशे रुपये. हे घरबसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता. खाली नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर व्हॉट्सअपला तो नंबर आहे, त्याच्यावर तुमचं नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड अशी पूर्ण माहिती पाठवायची असते. नंतर हे तुम्हाला आम्ही पाठवून देऊ. पाच ते सहा दिवसामध्ये पोस्टाच्या माध्यमातून घरपोच येईल. आल्याच्या नंतर तुम्हाला पोस्टमॅनला पैसे देऊन सोडवायचं असतं. अशी एक पद्धत झाली. दुसरी गोष्ट म्हणजे जे शेतकरी मित्र या रूटमोरचं ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करतात त्यांना याच्यावर एक शंभर रुपयांचा डिस्काउंट मिळतो. म्हणजे याची किंमत आहे आठशे रुपये. ऑनलाईन पेमेंट करणाऱ्या शेतकऱ्यांना शंभर रुपयांचा डिस्काउंट मिळून हे सातशे रुपयामध्ये घरपोच येतं. येण्या जाण्याचा किंवा डिलिव्हरीचा एकही रुपया तुम्हाला लागत नाही. अशा पद्धतीने याची किंमत झाली. त्याचबरोबर आपण हळद असेल किंवा अद्रक असेल त्या पिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक देत असतो. त्यामध्ये हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट हे जे आहे हे फवारणीतून आपल्याला वापरायचं असतं. याची किंमत असते मित्रांनो नऊशे रुपये. याच्या समोरचा एक प्रोडक्ट आहे मित्रांनो हे जम्बो. हळद लागवड झाल्याच्यापासून आपण काढणी करेपर्यंत कधीही याची ड्रेंचिंग करू शकतो. कंदाची लांबी रुंदी वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी हे मदत करत असतं. खतांचा अपटेक करण्यासाठी सुद्धा मदत करतं. हे जे जम्बो आहे याची किंमत असते सातशे रुपये. याच्यासमोर जर तुमच्याकडं अद्रक आणि अद्रक असेल तर अद्रकसाठी पण सुद्धा हे जम्बो अद्रक पिकाचं वेगळं आहे. जम्बो आणि स्टंप किंमत सेम आहे सगळ्यांची. आणि हे जे महत्त्वाचं प्रोडक्ट याच्यामध्ये आहे मित्रांनो हे कार्गोसिल. जर तुमच्या हळद पिकामध्ये किंवा अद्रक पिकामध्ये सड लागलेली असेल तर सड कमी करण्यासाठी हे कार्गोसिल नावाचं प्रोडक्ट येतं. याची किंमत असते नऊशे रुपये. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रकारचे टॉनिक आपण हे घरपोच देत असतो. बघू शकता पूर्णच्या पूर्ण पाण्याचा कलर हा तुम्हाला काळा झालेला पाहायला मिळत असेल. बघू शकता एकदम जबरदस्त असं हे बघा, अशा पद्धतीचं हे टॉनिक आहे. मागवायचं असेल तर नक्की नंबर देतोय, त्या नंबरला संपर्क करू शकता. हळद पिकासंदर्भात, अद्रक पिकासंदर्भात काही अडचण असेल तरीही फोन करून विचारू शकता. कोणताही प्रोडक्ट माझ्याकडून वैयक्तिक तुम्ही खरेदी करावं अशी माझी कोणालाही वैयक्तिक जबरदस्ती नाही आहे. आपल्याकडं मागच्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना फवारणीचे पंप, ताडपत्र्या, शेतातील तण काढण्यासाठी खुरपणी यंत्र अशा वेगवेगळ्या वस्तू आपण घरपोच देत असतो. जर तुम्हाला लागलं तर नक्की संपर्क करू शकता. धन्यवाद.